नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक 17 मे 2024. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2450 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3610 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2988 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 1800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3150 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2414 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 10,900 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 11,200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 11,050 रुपये. पुढील पीक आहे मूग. कमीत कमी दर आहेत 6500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6500 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5350 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6100 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5950 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 3800 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3800 रुपये. पुढील पीक आहे चिंच. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4000 रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुंग शेंगा. कमीत कमी दर आहेत 7010 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 7010 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 7010 रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4476 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4575 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4557 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.